चाकूर तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर माझ्या नेत्यांनी माननीय शिवाजी पाटील साहेब, माझे नेते दिलीपराव देशमुख साहेब, शैलेशजी पाटील साहेब, अनिल भैया देशमुख, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, धीरजजी भैया आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष एकनाथ विजय मोतीपुळे सर आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे. मला ह्या पदासाठी पुढील लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षासोबत सर्वांना सोबत घेऊन काँग्रेस पक्षाची मताधिक्य जास्तीत जास्त लोकसभेमध्ये देणाऱ्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी काम करायचे आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही उमेदवार आघाडीचा असेल त्याच्यासोबत बी आम्हाला जो आमचा काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराची आमची मागणी आहे, हा मतदारसंघ आमचा आहे, पण जो निर्णय पक्षश्रेष्ठीवर आघाडीमध्ये घेण्यात येईल तो जो उमेदवार मिळेल त्यांच्यासोबत सुद्धा आम्हाला काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्हाला या तालुक्यात काम करायचे आहे.
जो काही काँग्रेसमध्ये म्हणजे आपल्या चाकूर तालुक्यात वाद होता काँग्रेसचा, म्हणजे अंतर्गत वाद होता, तो वाद आता संपला.
वाद आमच्यात कधी नव्हताच. आमच्या फक्त वेगवेगळे विचार, आमची मागणी वेगळी होती. त्या मागणीप्रमाणे श्रेष्ठी नेते मंडळाने विचार करून तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा भरोसा घेऊन हा निर्णय घेतला. वाद नव्हता आणि पुढे राहणार नाही. वाद संपलाच आहे. संपला म्हणजे नाहीच वाद. वादामध्ये
संतोष पाटील का आले नाहीत?
संतोष पाटील सध्या बाहेरगावी आहेत. त्यांना मी बोललो होतो फोनवर, ते बाहेरगावी आहेत. त्यांचं माझं बोलणं झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी आज इथं नाही, दूर आहे, अचानक पत्रकार परिषद ठरली आहे. त्यांना अचानक निरोप दिल्यामुळं ते इथं उपस्थित राहू शकले नाही.
मग आता संतोष पाटील आणि तुम्ही मिळून त्या टीमने काम करणार?
निश्चितच संतोष पाटील आणि आम्ही सर्वजण मिळून निश्चितच आम्ही या तालुक्यामध्ये आमची काँग्रेस पक्षाचं आम्ही मोठ्या प्रमाणात काम करायचं.
पत्रकार परिषदेमध्ये सांगितले तुम्ही की संतोष पाटलाची निवड ज्या वेळेला झाली होती ती निवड समजा अनधिकृत झाली होती, म्हणजे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहे ते नेमकं कुठले कशा पद्धतीने केली होती त्यांची?
नाही, जिल्हाध्यक्षांनी कशी निवड केली होती त्यावेळेस आम्ही सगळ्या नेत्यांनी आपण आमच्या नेत्यासमोर आम्ही मांडले होते की आम्हाला कुठल्या कार्यकर्त्याला विश्वासात न घेता ज्या प्रकारे निवड झाली होती त्याच्याबद्दलची आम्ही खंत आम्ही नेते मंडळाकडे केली होती. त्याच्यावर विचार करून नेते मंडळी आज दुसरी निवड परत काय निवड केलेली आहे. इथून पुढे जेव्हा निवडी होतील, माझी निवड झाली म्हणजे मी पूर्वी तालुका अध्यक्ष होतो, मला फक्त तो नवीन निवड प्रक्रिया होईपर्यंत मला या पदावर मला त्यांनी तालुका अध्यक्ष निवड केली आहे. जेव्हा पुढची निवड होती त्यावेळेस तोपर्यंत माझं काम आहे, तर तालुका अध्यक्ष म्हणून मी काम पाहणार.
आता संपूर्ण चाकूर तालुक्यामध्ये पूर्ण काम सगळे समान मिळून करणार किंवा त्यांनी ते निवड केलेली आहे अगोदरचे कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन करणार?
निश्चितच ज्या कार्यकर्त्यांना आज तालुक्यामध्ये संतोष पाटील असतील या जिल्हा काँग्रेसवर काम करणारे जे विविध सेलचे अध्यक्ष असतील, ज्यांनी ज्यांनी आमच्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी निवड केलेली आता ते काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात चांगलं काम करतात, त्यांना सोबत घेऊन त्यांना कायम ठेवून बदलायचा विषयच नाही. हा विषय होता फक्त एक तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटीचा एवढाच, सगळ्या सोबत घेऊनच काम करणार आम्ही.